पुष्पा फ्लॉवर आहे, फायर आहे की वाईल्ड फायर आहे? उत्तर मिळतं पुष्पा टू बघून आल्यानंतर. ट्रेलरमध्ये पुष्पाचा साडीमधला लुक दिसतो. पुष्पा निंजा टेक्निक वापरून हाणामारी करताना दिसतो. त्याची टोळी वाढलेली दिसते. फहाद फाजिल ताकद लावताना दिसतो. नाजूक गुंड श्रीवल्ली दिसते. ट्रेलर हिट, चाहते खुश. मग पिक्चर येतो. ॲडव्हान्स बुकिंग सुरू होतं आणि तिकिटाचा आकडा फुटतो तीन हजार विदाऊट पॉपकॉर्न. इथं सगळं मित्रमंडळ तीन हजारात दोनदा पिक्चर बघून येतंय, पण पुष्पाला तीन हजार तिकीट एकाला. एवढा तर पहिल्या पार्टच्या पुष्पाचा सहा दिवसांचा पगार होता. तिकीट कितीही महाग झालं असलं तरी पुष्पानं प्रचंड रेकॉर्ड्स केले. कमाईच्या बाबतीत आर आरला मागे टाकलं, शाहरुखच्या पठाणला देखील मागे टाकलं. पैसे लय आले, पण बरीच लोकं म्हणली मजा नाही, थिएटरला नाही बघितलं तरी चालतंय. पण खरंच असं आहे का? पुष्पा टू थिएटरला बघायला पाहिजे का नाही? भारी आहे का नाही? सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V NEWS MARATHI चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आधी बोलू रेकॉर्ड्सबद्दल. पुष्पानं पहिल्या दिवशी हिंदी व्हर्जनमध्ये सत्याऐंशी कोटी रुपये कमावले. शाहरुखचं रेकॉर्ड अल्लू अर्जुननं तोडलं. पण यापेक्षा भारी आकडा आहे तो वर्ल्ड वाईड कलेक्शनचा. पहिल्याच दिवशी पुष्पानं दोनशे एक्क्याऐंशी पॉईंट एक्केचाळीस कोटी रुपयांचं वर्ल्ड वाईड कलेक्शन केलंय. आत्तापर्यंतचा हा रेकॉर्ड आहे आणि दोन दिवसात आकडा पाचशे सी आरच्या पुढे जाणार हे जवळपास नक्की झालंय. एवढी खुंखार कमाई केली असली तरी पुष्पा टूच्या तिकिटांचे रेट्स हा सुद्धा गंभीर विषय आहे. कित्येक ठिकाणी आकडा पाचशेच्या खाली यायला तयार नाही, तर कित्येक ठिकाणी सिंगल स्क्रीनवाले सुद्धा अडीचशेच्या पुढे आकडा ठेवून तयारीत आहेत. पहिल्या पार्टला पुष्पा कोंडा रेड्डीच्या भावाकडून जसा पैसा ओढतो तसा पैसा बॉक्स ऑफिस ओढतोय. प्रश्न सिंपल आहे, कशाच्या जोरावर? उत्तर पण सिंपल आहे, हाईपच्या जोरावर. पहिला पार्ट आल्यानंतर पुष्पाची खुंखार आवाज आली, त्याचं खांदा वर करून चालणं, त्याचे डायलॉग, श्रीवल्लीसोबतची लव्ह स्टोरी, पार बुक्का पाडणारी ॲक्शन. पण यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्या पार्टची ताणली गेलेली उत्सुकता. यामुळे पुष्पाचा सेकंड पार्ट मजबूत चालणार याचा अंदाज होता. अल्लू अर्जुनच्या साडीतल्या लुकनं तो इंटरनॅशनल डॉन म्हणून दिसणार का, या चर्चेनं बरोबर मार्केट मिळवलं. पण हाईपचा फुगा हा पहिल्या वीकेंडपुरता असतो, तिथनं पुढं खेळ जातो माउथ पब्लिसिटीवर. पिक्चर भारी असला तर टिकणार आणि लोकांनी नावं ठेवली तर बाद होणार. आता नावं चांगली ठेवली जाणार की बाद हे ठरवणार पिक्चरमधल्या कंटेंटवर. त्यामुळे आता त्याच्यावरच बोलू. पुष्पामध्ये ॲक्शन आहे का, तर लय आहे. कंटाळा येईपर्यंत आहे. रक्तपात, हाणामारी, पार्कर. पुष्पाची एंट्रीज ॲक्शन सीनमध्ये होते आणि टाळ्या शिट्ट्यांचा खुंखार पाऊस पडतो. आताही पुष्पामधले ॲक्शन जपानमध्ये होते, आंध्र प्रदेशमध्ये होते, भंवर सिंह आणि पुष्पामध्ये होते आणि पुष्पाच्या नव्या जुन्या शत्रूंसोबत सुद्धा. एंडच्या ॲक्शन सिक्वेलला पैसे वसूल होतील असं वाटत असते, पण सीन एवढा लांबवलाय की असं वाटतं तिकिटातले पन्नास रुपये परत घ्यावेत, पण तरीही ॲक्शन बघायला मजा येते. अल्लू अर्जुन पजेरोमधून उतरला की आपल्याला उगाचच भारी वाटतंय. नाही म्हणजे ओमनी ते पजेरो प्रगती आहेच की. आणि त्यातही पुष्पानं पजेरोच निवडल्यानं आपल्याला पुष्पा हुशार माणूस वाटतोय. साडीतल्या लुकमधली ॲक्शन अंगावर येते, पण हेच बघायला मिळणार म्हणून माणूस पुष्पाला जातोय, त्यामुळे तेवढं तर चालायचंच. पण नुसती ॲक्शन आहे म्हणून पिक्चर चालत नसतोय, स्टोरी भारी पाहिजे. Pushpa two जो काही गणतो तो स्टोरीमध्येच. पहिल्या पार्टला स्टोरी होती एक मजूर असणारा एक माणूस डॉन होण्याची. यात तो आधीच डॉन असलेल्या माणसांना नडतो, पोलिसांना भिडतो, जे कोणी समोर येतंय त्यांना पुष्पा पुरून उरतो. साहजिकच हे सगळं बघायला भारी वाटत होतं, कारण पुष्पा कॉमन मॅन असतो. एखादा कॉमन मॅन एवढं डोकं लावतोय, गाडीत बसू दिलं नाही म्हणून पाच लाख कमवून गाडी घेतोय, हे जरा तरी खरं वाटतंय. पण इकडे पुष्पा मनात आलं म्हणून सहजमध्ये हेलिकॉप्टर घेतो. पहिल्या पार्टमध्ये पुष्पाला रक्तचंदन घेऊन जंगलाची बॉर्डर नीट पार करता येत नाही. इथं गडी इंटरनॅशनल बॉर्डर पार करतोय, ते पण विदाऊट टेन्शन. हे स्टोरी म्हणून भारी वाटत असलं तरी रिलेट मात्र होत नाही. पुष्पाच्या स्टोरीमध्ये जशी पुष्पा आणि श्रीवल्लीची लव्ह स्टोरी महत्त्वाची होती, तशीच पुष्पा आणि भंवरसिंहाची भांडणं, पुष्पा आणि मंगल सिनूचा या गोष्टीसुद्धा इम्पॉर्टंट होत्या, कारण खरी ग्रीप या मोमेंट्स दिली होती. पण नव्या पुष्पात एकतर नवे कॅरेक्टर्स ॲड झाली आहेत किंवा जुन्या कॅरेक्टर्सला नव्यानं बूस्ट दिलाय. यात पुष्पाविरुद्ध भंवरसिंह ही फाईट रंगते, पण आता लय मोठं काहीतरी होईल असं वाटत असताना मिर्झापूरमध्ये बिना भाभीनं कालीन भैयाला मारलेला डायलॉग आठवतो. असो, पहिल्या पार्टला पुष्पाची श्रीवल्लीला होकार मिळवण्याची धडपड होती, पण या पार्टमध्ये मात्र रोमांसवरच गडी अडकतो. रश्मिका तरीही चमकून जाते. अल्लू अर्जुन राडा करतोच, पण फहादला अजून स्पेस मिळायला पाहिजे होतं असं राहून राहून वाटतं. पुष्पाचा पहिला पार्ट एका कॅरेक्टरबद्दलची हायप आपल्या डोक्यात निर्माण करतो. खांदावर असलेला पुष्पा लक्षात राहतो, पण दुसऱ्या पार्टमध्ये फक्त त्याच्या ब्रँड म्हणून टिकून राहण्याची स्टोरी तीन तासापेक्षा जास्त वेळ दाखवली आहे. त्याचं साम्राज्य राखायची आणि ते वाढवायची स्टोरी आहे, त्यामुळे मोक्कार डायलॉगबाजी आहे. निंजा थोडी बारक्या भावाला घेऊन क्लास लावेल असे ॲक्शन सीन आहेत, पण डायलॉगमध्ये मज्जा नाही. तेच गाण्याचं पहिल्या पार्टला माणसं श्रीवल्ली म्हणत म्हणत बाहेर यायची, पण इथं तसं होत नाही. त्यामुळे Pushpa two बघायला भारी वाटतो, पण लक्षात ठेवायला नाही. आता सगळ्यात शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, Pushpa two बघायचा की नाही? तर डिपेंड करतंय. फक्त पहिल्या पार्टची हायप आहे, पहिला काय भारी होता, दुसरा पण भारी असेल असा विचार करून गेला तर मूड जरासा ऑफ होऊ शकतोय.
पण लय अपेक्षा न ठेवता गेलात तर पैसे वसूल झाल्याचा फील आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉजिक बाजूला ठेवून पिक्चर बघा. त्या अल्लू अर्जुन हातपाय बांधलेले असताना उड्या कसा काय मारतो असा प्रश्न तुम्हाला पडला तर विषय गंडला. Pushpa two एन्जॉय करायचा असेल तर एक सोप्पा सिंगल स्क्रीन थिएटरला मित्रांसोबत पिक्चर बघा, कारण पुष्पा टू मध्ये लॉजिक लावता न येणारे सीन भरपूर असले तरी टाळ्या आणि शिट्ट्या घेणारे मास सीन त्याच्यापेक्षा जास्त आहेत. पिक्चर मास फिल्म म्हणूनच बघण्यासारखा आहे. बाकी सिक्वेल आला की पहिल्याची किंमत कळते हा रूल इथं पण जरासा का होईना लागू होतोय. पहिल्या पार्टवेळी पुष्पा पॅन इंडिया फिल्म म्हणून गाजली होती. दुसऱ्या पार्टला मार्केटिंग आणि डिस्ट्रीब्युशनच्या टीमनं हे काम परफेक्ट केलंय. पण खरा खेळ हाईप टिकवण्याचा आहे, त्यात डाव बसला तर पुष्पा वाईल्ड फायर. आणि तुम्हाला डाव बसवायचा असला, फील घ्यायचा असला तर विषय सिंगल स्क्रीनचा आहे. मल्टिप्लेक्सला साऊंडपेक्षा फार वेगळा फील नाही, त्यामुळे तिकीट लय वाटत असलं तर मल्टिप्लेक्स स्किप मारू शकता. सिंगल स्क्रीन पटत नसली तर लोड नाही. Pushpa two O T टीवर यायची वाट बघा आणि तोवर गुलाबी थंडीत अंगावर चादर घेऊन जनता गॅरेज बघा. सोबत तुमची श्रीवल्ली असली तर आर्या पण वाईट ऑप्शन नाही. Pushpa two पाहिला असला तर तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि स्पॉयलर्स न देता शहाण्यासारखं वागत V news Marathi चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.